आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार पॉईंट फाईव्ह ते बारा एम एम आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे, त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क अठ्याहत्तर आठशे ऐंशी पंचावन्न पाचशे छत्तीस.
आपण अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील श्री क्षेत्र मांदळ या ठिकाणी आहोत. आज जर पाहिलं तर या ठिकाणी आदिवासी भटक्या समाजाचा मेळाव्याचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. जवळपास नगर जिल्ह्यासह आसपासच्या अनेक जिल्ह्यातून आदिवासी बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि आदिवासी समाजाचे अनेक प्रश्न आहेत ते सोडवणे, भटक्या आदिवासी समाजाचे जे अनेक प्रश्न आहेत त्या ठिकाणी हे त्यासाठी या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. आणि या प्रश्नाची सो या ठिकाणी या मतदारसंघाचे आमदार रोहित पवार आणि खासदार निलेश लंके हे देखील या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित आहेत. या ज्या का जो मेळावा होत आहे त्याचे जे संयोजक आहेत त्यांच्याशी आपण या ठिकाणी संवाद साधणार आहोत. जो मेळावा या ठिकाणी आपण घेत आहोत त्याचा नेमका हेतू काय, उद्देश काय आणि किती कुठून कुठून या ठिकाणी सगळे समाज बांधव आलेले आहेत. पुढे त्यांना करू
चालू. आज या महाराष्ट्रामध्ये पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य होऊन गेल्यानंतरही आम्हाला या भटक्या मुक्तांना स्वातंत्र्य नाही. आम्ही आजही पारतंत्र्यामध्ये असल्यासारखे आहेत. आमच्या भटक्या मुक्तांची अवस्था अशी दयनीय आहे, आज या महाराष्ट्रात कोण दखल घेत नाही. म्हणून आज या मांदळी गावामध्ये भारतीय भटक्या मुक्तांच्या वतीने संघर्ष परिषदेचे आयोजन केलेलं आहे. या महाराष्ट्रामध्ये आमच्या समाजाचे प्रश्न सुटण्यासाठी, अन्न वस्त्र निवारा हे मूलभूत प्रश्न सुटण्यासाठी आम्ही भविष्याची राजकीय दिशा आम आमच्या या भटके मुक्तांना, आमच्या भटक्यांची सावली कोण होणार आहे याची एक वाटचाल धरून आम्ही या भटके मुक्तांच्या प्रश्नावर या या प्रदेशामध्ये आम्ही मुद्दे मांडणार आहोत. हे मुद्दे या भागातले म्हणजे महाराष्ट्राचे भविष्यामधले म मंत्रिमंडळात जाणारे जे रोहितदादा पवार आहेत आणि या मतदारसंघाचे अहिल्यानगर मतदारसंघाचे खासदार निलेशजी लंके साहेब आहेत, आमच्या स भटक्यांचा असा विश्वास निर्माण झाला की हे लोक या भटक्यांचे सावली बनणार आहेत, हे प्रश्न आमचे नक्की सोडवतील या आशेने या, या आशेने आम्ही या परिषदेचे आयोजन केलेलं आहे. तरी यांच्याकडून आम्हाला सर्व अपेक्षा आहे की या कालावधीच्या नंतर आमचे प्रश्न शंभर टक्के सुटतील.
अ, साधारण कुठ अ, या आजची जी तुमची परिषद आहे भटक्या समाजाची, यासाठी अ, राज्यभरातून या जिल्हाभरातून कुठून कुठून कार्यकर्ते नागरिक आलेले आहेत?
जिल्ह्यातनं नगर जिल्हा, पुणे जिल्हा, बीड जिल्हा या तीन जिल्ह्यातून आलेले आहेत.
अ, या ठिकाणी या मेळाव्यासाठी अ, काही पदाधिकारी देखील उपस्थित आहेत, त्यांची संवाद साधूया. अ, काय नेमके आजही भटक्या समाजाचे प्रश्न आहेत, त्यासाठी आज या परिषदेचं आयोजन केलेलं आहे.
आमचं भटके समाज जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य होणे आम्हाला अजूनही पूर्ण स्वातंत्र्य मिळालेलं नाही. आम्हाला गावोगावी जागा नाही, जा जमीन नाही, मुलांचे शैक्षणिक धोरण नाही. कारण आम्ही सतत भटकत असल्यामुळे आमची मुलं स्थायिक झालेली नसल्यामुळे आम्हाला शिक्षण घेता नाही आले. शिक्षण नसल्यामुळे आम्हाला जागा नाही, जमीन नाही, घरकुलं मु थोड्याफार प्रमाणात मिळालेली आहेत काही लोकांना, ज्या ज्या गावामध्ये राहिलेले त्यांना घरकुलं मिळालेली आहेत. पण आज आमचं नव्वद टक्के घरकुल नाही, जमीन नाही, जागा नाही आणि नोकऱ्या तर अजिबातच नाही. शिक्षणाचं अल्प अत्यंत अल्प प्रमाण आहे आणि त्याच्यामध्ये आम्हाला भटक्यामध्ये एन टी अठरामध्ये आम्ही मोडतो, त्याच्यामध्ये आम्हाला अडीच टक्के फक्त राखीव जागा आहे. माझ्यासारखे सुशिक्षित मुलालासुद्धा त्यावेळेस डी एडला नंबरसुद्धा लागला नाही, कारण आमच्या अल्प प्रमाणात राखीव आहे आणि आमचा कोणी प्रतिनिधी नाही. तरी शासन दरबारी एवढीच विनंती आहे की आमच्या ह्या भटक्या समाजाला आर्थिक मागास जसं तुम्ही आरक्षण देता तसं भटक्या समाजाचं आरक्षण असूनसुद्धा आम्हाला उपयोग घेता येत नाही, कारण ते आम्हाला पोचतच नाही. अडीच टक्के राखीव जागेमध्ये आमची मुलं शिकत नाही आणि शिकलेली असली त्यांच्या तिथपर्यंत जागा पोचत नाही, कारण भटक्यांचे प्रमाण जास्त आहे.
नगर, बीड आणि अ, पुणे या जिल्ह्यातून अ, भटक्या समाजातील सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आले आहेत. स्वातंत्र्य प्राप्त होऊनही इतके वर्ष झाले तरी या समाजाला या ठिकाणी न्याय मिळाला नाही, त्यासाठी या ठिकाणी या मेळाव्याचं आयोजन करण्यात आल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. गणेश जेवरे, अहमदनगर, कर्जत.